मी निसर्ग शोध सहलीला आज भैरी डोंगरालय वेतवडे या ठिकाणी चाललो आहोत. आम्ही आज निसर्ग सहलीला, असू दे, भैरी देवालय वेतवडे या ठिकाणी चाललो आहोत. या ठिकाणी आम्ही बोराचे झाड पाहिले. आम्ही या ठिकाणी बोराचे झाड पाहिले. हे झाड काटेरी झुडूप आहे. हे झाड काटेरी झुडूप आहे. याला मकर संक्रांती या सणाच्या वेळी, याला मकर संक्रांती या सणाच्या वेळी छोटी छोटी बोरे येतात. फुलाचं झाड पाहतोय. याला आपण आपल्या बोली भाषेत गौरीचं झाड असं म्हणतोय, पण शास्त्रीय भाषेत याचं नाव तेरडा असं आहे. या छोट्या झाडाचा उपयोग गणेश उत्सव जयंतीमध्ये केला जातो. आपण त्या दिवशी सणाला, गौरीच्या सणाला वाहन म्हणून, वाहन आपण म्हणतो ना, त्यावेळी एका कळशीमध्ये या छोट्या वृक्षाची काय करतो, झुडपाची आपण पूजा करतो. हा ठिकाणी तुम्ही हे पान पाहताय, ह्या पानाच्या वनस्पतीचं नाव आहे रुई. हे काय, ह्या पानाचा प्रकार आहे साधे पान. कसलं पान आहे हे? साधे पान आहे. या पानाचा आपण काय करतो, मारुतीला किंवा शनिदेवाला शनिवारी माळ करून वाहतो. आणि ह्याला बघा काय चीक पण येतोय बघा. हे रुईचं पान आपण जर तोडलं, त्याचं काय येतोय? चीक येतोय यातून बाहेर. आणि हे आपला पाय वगैरे सुजला, ह्याचा उपयोग तेच सांगायला, याचा उपयोग आहे आपल्या काय तर पाय मुरगळ असेल, पाय सुजला असेल तर गरम पाण्यामध्ये मीठ घालायचं. ते काय करायचं, ह्या पान ठेवायचं पायावर, ते गरम पाण्याने काय करायचं, पाय आपला शेकायचा. मग त्यावेळी काय होतंय, आपल्या पायाला आराम मिळतो. हे कसलं आहे? रुईचं आहे हे. आणि पानाचा प्रकार काय आहे? साधे पान. कसलं पान आहे? छोटंसं फूल पाहतोय, हे रानफूल आहे. ह्यालाच आपण काय म्हणतोय? गवत फूल. इयत्ता 6वीला कविता आहे बघा, गवत फुला रे गवत फुला. माळावर आलेलं आहे ना फूल, तेच हे गवत फूल आहे. या गवत फुलाचा रंग कोणता आहे सांगा बघू बरं? पिवळा. नंतर या फुलाचा पानाचा प्रकार कोणता आहे? पानाचा प्रकार कसलं पान आहे हे?
साधे पान. साधे पान.
किंवा पाचव्या झाडाची माहिती घेत आहोत. या झाडाचं नाव आहे पळस. काय नाव आहे? पळस. या पळसाला तीन पानं आहेत. किती पानं आहेत? बघा बरं, तीन दिसतात का?
दिसतात.
मग यावरून मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे. काय म्हण आहे सांग? पळसाला पाने तीनच. अरे तिथे दाखव, पळसाला पाने तीनच. बघ, तीन आहेत का पानं? बघ, आहेत का पळसाला पानं तीन?
आहेत.
आहेत. या पळसाच्या पानाचा उपयोग काय करतात? पत्रावळी बनवण्यासाठी. कशासाठी करतात?
पत्रावळी बनवण्यासाठी.
आपण जेवणामध्ये जेवण करण्यासाठी काय वापरतात? पूर्वीची लोक वापरत होती पत्रावळी वापरत होती. मग ह्या पळसाच्या पानापासून द्रोण पण बनवतात. काय बनवतात?
द्रोण.
द्रोण. यासाठी या पानांचा उपयोग केला जातो. बघा बरं, पळसाला पानं तीन दिसतात का? इथं दिसतंय का बघ तुला ती तीन पानं? हे बघ, इथे इथं जवळ नाही दिसतात का? हा.